सखींनो, आज आपण बघतोय संडे का फंडावाली रेसिपी. तर तुम्ही बघताय ही जे आपण बाहेर खातो तो प्रकार नाही, हा प्युअर व्हेज प्रकार आहे. तर याच्यासाठी आपण चणे घेतलेत अर्धी वाटी, रात्री भिजत घातलेत. सोयाचंक्स घेतला अर्धी वाटी, तो दहा मिनटं आधी मी भिजू घातला होता आणि दोन्ही निथळून घेतलेत. आता एक टोमॅटो घेतला, एक कांदा घेतला आणि मस्त अशी एक गड्डी कोथिंबिरीची. आता हे सगळं जे साहित्य घेतलेलं आहे, कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, हे सगळं आपल्याला मिक्सरला दरदरं वाटून घ्यायचं आहे. आता हे सगळ्या जिन्नस टाकल्या, दरदरं वाटून घेतलेलं आहे. याच पद्धतीने वाटायचं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही आहे, त्याच्यातच थोडं थोडं आपल्याला वाटायचं आहे. आणि आता आपण एका भांड्यात ते शिफ्ट करून घेतो आहे. आणि जी कोथिंबीर मस्त बारीक कट केली होती ना, ती त्याच्यात टाकतो आहे. कांदा अर्धा त्याच्यात आपण वाटून घेतला, अर्धा ह्याच्यामध्ये आपण टाकला आणि वरून थोडं बेसन पीठ आपण बाइंडिंग येण्यासाठी टाकतो आहे. धणे जिरे पूड टाकली, बेडगी मसाल्याचं जे तिखट असतं बेडगी मिरचीचं ते टाकलं, हळद टाकली, मीठ टाकलं. अशा पद्धतीने हे सगळे मसाले टाकून घेतले आणि याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स करा. हे बघा, याच्यातून हाय प्रोटीन्स मिळतात. जर आपण नॉनव्हेज खात नसू तर प्युअर व्हेजिटेरियन लोकांसाठी ही संडे स्पेशल भाजी अतिशय सुंदर आहे. आणि रँडमली हे जे गोळे आहेत ना, हे असेच ठेवायचे आहेत, त्यांना आकार देत बसायचा नाही आहे, कारण त्यांच्या आतमध्येपर्यंत वाफ जाते आणि छान हे गोळे शिजतात. दहा मिनटं आपण हे गोळे आता शिजवून घेतो आहे. तोवर इकडे आपण एक कांदा कापून घेतला होता पुन्हा, तोही आपण जाळीवर छानपैकी काळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तेही ठेवलं आहे. आणि इकडच्या साईडला अर्धी खोबऱ्याची वाटी घेतली, ती पण भाजून घ्यायची आहे. अगदी मस्त मसाला तयार करायचा आहे, घरीच छान मसाला तयार होतो, घरचेच मसाले वापरायचे आहेत. या पद्धतीने खोबरा आपला भाजून झालेला आहे आणि कांदाही भाजून झाला आहे. त्याच्यात दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या होत्या मी भाजण्यासाठी, म्हणजेच लसणाचा कच्चा स्मेल भाजीत येत नाही. तर अशा पद्धतीने खोबऱ्याचेही काप करून घेतले आणि ह्या सगळ्या जिन्नस आता आपण पुन्हा मिक्सरला बारीक हा मसाला करून घेत आहोत. तर इकडे आपल्या वड्या पण शिजून झालेल्या आहेत, मस्त झाल्या आहेत हे बघा. आणि आता अगदी थोडं नॉर्मल एक पळीभर तेल टाकायचं, जिरं मोहरीची फोडणी घालायची, ते तडतडलं की जो वाटून घेतलेला मसाला आहे तो टाकायचा. अशी सुंदर ग्रेव्ही तयार होते. आणि कुठल्याही खड्या मसाल्यांचा आपल्याला वापर करायचा नाही आहे, कारण की आपण ऑलरेडी मसाल्याचं तिखट वापरतो आहे. आता हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे, धणे जिरे पूड टाकून घेतलेली आहे आणि काळा मसाला हा खानदेशी गोडा मसाला आहे. हा मसाला असतो म्हणून मला बाकीचे मसाले टाकायची आवश्यकता नसते, खडे मसाले. आता मी या ठिकाणी एसर पीठ टाकून घेत आहे. एसर पीठ कसं करायचं याचा शॉर्ट व्हिडिओ मी उन्हाळ्यात टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. एसरमध्ये पण आपण मसाले वापरतो, आणि काळ्या मसाल्यात पण मसाले वापरतो, म्हणून रॉ मसाले याच्यात टाकायची आवश्यकता नाही. हे तिखटच मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता थोडं गरम पाणी आपण याच्यात टाकतोय का की हे मसाले ना सुंदर असे छान शिजू द्यायचे. आणि एका टोमॅटोची स्लरी आपण याच्यामध्ये टाकून घेत आहोत. तर ह्या पद्धतीने ती स्लरी टाकून घेतली. हे एकसंध सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. आणि हे मसाले असे रबरब रबरब शिजू द्यायचे आहेत. मंद गॅसवर शिजवायचं आहे. आणि असं रबरब रबरब शिजला की त्याच्यावर तरतर तरतर तेल येतं. मग हे तेल येतं की समजायचं की आपले मसाले शिजवून झालेले आहेत. अशा पद्धतीने तेल आलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये पुन्हा गरम पाणी, तुम्हाला लागतंय तेवढं ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. जवळजवळ याच्यामध्ये मी अडीच ग्लास पाण्याचा वापर केला आहे. अडीच ग्लास पाणी म्हणजे अर्धा लिटर पाण्याचा मी वापर केला आहे. तर आपण जे गोळे वाफवून घेतले होते, भाजीला दणकून उकळी आल्यानंतर ते गोळे आपण सोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने व्हेज भाजींमधून पण आपण हाय प्रोटीन्स घेऊ शकतो. अगदी छान दमदार अशी भाजी झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही भातासोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.